नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया गावरान पद्धतीने चिकन हंडी. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चिकन हंडी कशी बनवायची हे सांगणार आहे. तुम्हीही ह्या पद्धतीने चिकनची भाजी करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या गावाकडे थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकनची भाजी बनवतात, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्हीही या प्रकारे करून पहा आणि मला कमेंट करून कळवा. चिकनची भाजी बनवण्यासाठी इथं मी 3 पाव असे चिकन घेतले आहे. स्वच्छ धुवून चिकनला आपण स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि मग त्याला आपण पहिल्यांदा शिजवून घेणार आहोत. शिजवण्यासाठी मी एका पातेल्यात 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याला आपण बारीक चिरून घ्यायचे आणि कांदा टाकल्याच्या नंतर आपण त्याला गुलाबी रंगापर्यंत फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये मी 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते. लसूण अद्रक टाकले की आपण त्यालाही छान फ्राय करून घ्यायचे आणि नंतर आपण त्यामध्ये हळदीची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहोत. इथं मी 0.75 चमचा हळदीची पावडर टाकत आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता आपण त्याला छान मिक्स करून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण जे चिकन स्वच्छ धुवून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहे. चिकन टाकून झाले की आपण त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपल्या चिकनला हळद आणि मीठ छान लागते आणि त्यामध्येच आपले चिकन शिजल्या जाते. चिकन शिजवण्यासाठी आपण आता त्यावर एक झाकण ठेवूया आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून ठेवणार आहोत. म्हणजे त्या पाण्याच्या वाफेवर आपले चिकन छान शिजते. आता मी इथे 1 ग्लास पाणी ताटावर टाकून घेते आणि चिकनला शिजवून घेते. आता आपण चिकन शिजेपर्यंत चिकनसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन आपला गरम झाला की त्यामध्ये मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याला आपण छान लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. खोबरं भाजत आलं की इथे मी 2 चमचे डाळवं टाकून घेत आहे. तुम्ही इथे बाजरी किंवा फुटाणेही वापरू शकता. आता आपण त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून घेणार आहोत आणि त्यालाही थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. इथे आता आपण काही खडे मसाले टाकून घेणार आहोत. खडे मसाल्यामध्ये मी 2 चमचे धने घेतले आहेत, 3 लवंगा आणि 3 मिरे घेतले आहेत, 4-5 तुकडे दालचिनीचे घेतले आहेत आणि 1 चक्रीफूल घेतले आहे आणि अर्धा चमचा शहाजिरं घेतले आहे. त्यालाही आपण मीडियम गॅसवर छान भाजून घेणार आहोत. असा ताजा मसाला काढला की भाजी चवदार होते. आता आपण त्याच्यामध्ये इथं मी 1 टोमॅटो चिरून घेतला आहे, तो टाकून घेते. तुम्हीही भाजीत टोमॅटो टाका, भाजीला छान चव येते. आता आपण त्याला थोडेसे फ्राय करून घेऊया. टोमॅटोही थोडा भाजला गेला की आपण इथे मी गॅसवर 2 कांदे असे भाजून घेतले आहे, ते टाकून घेते. आता आपण कांद्यालाही त्या मसाल्यामध्ये थोडेसे परतवून घेणार आहोत.
आता आपले सर्व मसाले भाजले गेले आहेत. याला आपण थंड झाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपण मसाला थंड झाला की मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता आपण चिकनला पाहून घेऊया. चिकनमध्ये आपण मीठ आणि हळद टाकली होती, त्यामुळे त्याला छान पाणी सुटले आहे आणि त्यामध्येच आपले चिकन शिजत आलेले आहे. आता आपण ताटावर जे पाणी ठेवले होते ते त्यामध्ये टाकून घेऊ आणि परत 2-3 मिनटं चिकनला शिजवून घेऊ. आता जर आपल्याला आणखीन सूप बनवायचे असेल तर आपण ताटावर आणखीन पाणी टाकून घेणार आहोत. मला आणखीन सूप बनवायचे आहे, त्यामुळे मी इथं अजून 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि त्याला आपण 2-3 मिनटं शिजवून घेत आहोत. आता आपले पाणी गरम झाले आहे, ते मी चिकनमध्ये टाकून घेत आहे आणि त्याला आपण आता छान मिक्स करून घेऊया आणि पाहूया आपले चिकन शिजले की नाही. तुम्ही पहा, आपले चिकन छान शिजलेले आहे. हे सूप आपण लहान मुलाला प्यायला देऊ शकतो. जे मुलं तिखट खात नाही त्यांच्यासाठी हे छान सूप तयार होते. भातामध्ये पोळी चुरून आपण मुलांना हे खाऊ घालू शकतो. आता आपण याला काढून घेऊया आणि तिखट चिकन बनवण्यासाठी पातेले गरम करून घेऊया. आता इथं मी त्याच पातेल्यामध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथं मी 2 चमचे लाल मिरचीची पावडर टाकली आहे आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. आता त्याला आपण छान परतवून घेऊ आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता आपण जे वाटण बनवले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला छान तेलामध्ये आपण परतवून घेणार आहोत. आपला मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. इथं मी 1 चमचा मीठ अजून टाकून घेत आहे. आपण पहिल्यांदा पण मीठ शिजवताना टाकले आहे, त्यामुळे आपण ते लक्षात ठेवून परत मीठ टाकून घ्यायचे आहे. आता आपण मसाला शिजण्यासाठी 2 मिनिटं त्याला झाकण ठेवूया. 2 मिनिटाच्या नंतर आपण पाहूया आपला मसाला छान शिजला गेलाय का. तुम्ही पहा, आपला मसाला छान शिजला गेलेला आहे. आता आपण त्याला मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आपण जे चिकन शिजवून घेतले होते ते टाकून घेणार आहोत. आपण शिजवलेले चिकन त्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला छान मिक्स करून घेऊया. चिकनला मिक्स करून झाले की आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि त्याला 2 मिनिटं शिजवून घेऊया, म्हणजे सारे मसाले आपल्या चिकनला लागतात आणि पीस भाजी खाताना पीस छान चवदार लागतात. आता 2 मिनिटाच्या नंतर आपण पाहूया. तुम्ही पहा, आपली भाजी छान उकळली आहे, म्हणजे सारा मसाला चिकनला लागलेला आहे. आता आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाका. इथं मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे. आता आपण एक उकळी आणून घेऊया. आता आपल्या चिकनला छान उकळी आलेली आहे आणि आपली भाजीही तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे चिकनची रस्सा भाजी करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि भाजीला सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. चला तर मग आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.